या येवला तालुका विधानसभेच्या रणधुमाळीत सध्या अ, निवडणुकीचे वातावरण काय आहे आणि तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे तुमच्या तालुक्याचा अ, आमदार?
आपल्याला साहेबच पाहिजे, तसं पाहिजे साहेबाशिवाय आपल्याला पर्याय नाही दुसरा.
का?
चालू आहे आता कुठले निधी झालं, हे झालं, ते झालं, प- पुष्कळ येऊन जा योजना येऊन राबत्या राबवल्या त्यांनी, त्याच्यामुळं आपल्याला त्या साहेबाची गरज आहे.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं काय वाटतं कोण यायला पाहिजे तालु- तालुक्याचा आमदार कोण व्हायला?
भुजबळ साहेब शंभर टक्के शंभर टक्के भुजबळ साहेब.
तुम्हाला काय वाटतं? बरं, तालुका विधानसभेच्या मतदारसंघात नेमकी कोण आमदार व्हायला पाहिजे आणि कोण यायला पाहिजे?
शंभर टक्के शंभर टक्के भुजबळ साहेब व्हायला पाहिजे. कारण त्याचं असं का सर्व विकास कामे आत्तापर्यंत झाली ती सांगण्याची गरज नाही, परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सर्व कामं झालेले, तरी पण त्याच्यात सांगतील रस्त्याचे कामं, मुक्तीभूमीचे, सरकारी दवाखाना असेल, सर्व गोष्टीचे कामं झालेले आणि इथून पुढेही होणार राहणार.
हं.
पाण्याचा प्रश्न तो बी मिटलेला आहे, पाणी येणारच आहे. पाऊस पाऊस भरपूर प्रमाणात झाल्यानंतर पाऊस पाणी ते आणणारच आहे शंभर टक्के, असा विषय आहे. म्हणून भुजबळ साहेब हे शंभर टक्के भरपूर मतांनी निवडून येणार म्हणजे येणार.
तुमच्या अ, मतदारसंघातला नेमकी आमदार कोण असेल, काय वाटतं तुम्हाला?
माणिक भाऊ तुतारी.
का? काय वाटतं का
नाही, आता भुजबळ साहेबांनी विकास भरपूर केला, मग आता थोडा कमी करायचा आहे म्हणून माणिक भाऊ बरे आहे आता असं.
असे ना, बरोबर. भाऊ तुम्हाला काय वाटतं, काय नाव, काय सांगशाल तुम्ही?
नाही, आता बदल झाला पाहिजे. आता वीस वर्ष आपण त्यांना दिले, आता नवीन संधी दिली पाहिजे.
हा. काय सांगशील, तुम्हाला काय वाटतं गावात काय हवा नेमकी आणि कोणाची, कोण आमदार म्हणून निवडेल?
इथं भुजबळ साहेबच हवा आहे आणि इथं भुजबळ साहेबच निवडून येतील, कारण त्यांचा येवला तालुक्यामध्ये भरपूर विकास आहे आणि त्या विकासाच्या जोरावर भुजबळ साहेब निवडून येणार.
बर. संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत असलेला येवला लासलगाव विधानसभा हा नेहमी चर्चेत राहिलेला असून एक आगळा वेगळा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून गेले अ, सलग चार टर्म छगन भुजबळ हे निवडून आले असून याही वेळेस अ, छगन भुजबळ निवडणुकीच्या रिंगणात असून पाचव्यांदा ही बाजी मारतील का? शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव शिंदे हे त्यांना आव्हान देणार का? या अशीच उत्सुकता सर्वत्र लागली असून आपण उंदीरवाडी येथील स- गावातील अ, बहुतेक मा- नागरिकांशी संवाद साधला असून यावेळेस नक्कीच आता कोण बाजी मारणार याकडेच ला- लक्ष लागून राहिले आहे.